महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आहे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेवरती आणि या योजनेचा लाभ बऱ्याच लोकांना हवा आहे, पण बऱ्याच लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. तर आज सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आपली असणार आहे ती माहिती आपली अशी आहे की या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही त्या संदर्भात आपण आज जाणून घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही पण फॉर्म भरला असेल, तुमचा फॉर्म अपात्र झाला असेल किंवा तुम्ही फॉर्म भरूनही तुम्हाला लाभ मिळत नसेल, जे काही तुमच्या अडचणी असतील तर मी जे पॉइंट तुम्हाला सांगणार आहे की या योजनेच्या अंतर्गत कोणाला लाभ मिळणार नाही ते आपण आज जाणून घेऊया या माध्यमातून. त्या अगोदर एक तुम्हाला नक्कीच मी बोलणार आहे की जर तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा जी माहिती मी सांगत आहे वेगवेगळ्या योजनांवरती किंवा वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावरती जर तुम्हाला आवडत असतील आपले व्हिडिओ, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर सुद्धा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला वेगळे वेगळे व्हिडिओ आपल्या माध्यमातून हवे असतील, तुम्हाला जर वाटत असेल की माझी माहिती ही उपयुक्त आहे तुमच्यासाठी, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता आणि लाईक सुद्धा करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, तुम्ही आपल्या या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करू शकता. तुम्ही जर मला वेगवेगळ्या समस्यांवर, म्हणजे तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ मिळत नाही, तुम्हाला काय अडचणी आहेत, स्थानिक लेवलला तुम्हाला काय प्रॉब्लेम येत आहेत, त्या संदर्भात जर तुम्ही मला कमेंट केला तर नक्कीच मी येणाऱ्या काळामध्ये तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आता सुद्धा मी तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आज शेअर करत आहे. तर जेव्हा मला प्रश्न विचारता त्यावेळेस मला नक्कीच प्रोत्साहन मिळतं अजून नवीन नवीन विषयाची माहिती घ्यायला किंवा नवीन योजनेवर माहिती घ्यायला आणि तुम्हाला सांगा. कमेंट करून विचारा, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याच्यावर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कुठला तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नसेल तर आपण मोबाईल नंबर सुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्या दिलेला आहे. आज सुद्धा आपण आपला शेवटी व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण आपला मोबाईल नंबर देणार आहोत. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तर अवश्य जाऊन आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्ही माझ्याशी डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. आणि तुम्हाला समजा या योजनेच्या अंतर्गत कुठं पैसे पैशाची मागणी होत असेल किंवा तुम्हाला अजून काही या ठिकाणी मदत मिळत नसेल, घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला मिळालेला आहे, म्हणजेच तुम्हाला घरकुल योजना मंजूर झाली आहे पण लाभ मिळत नाही, किंवा बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे स्थानिक लेवलला ग्रामपंचायतमध्ये कोणी रिस्पॉन्स करत नाही, कोणी जास्त माहिती देत नाही, कोणी मदत करत नाही, तर असे सर्व लोक माझ्याशी कनेक्ट होऊ शकतात. आणि आपण जेव्हा मोबाईल नंबर देतो तेव्हा आपण स्थानिक लेवलला त्या ठिकाणी त्या विभागाशी आपण डायरेक्ट फोनवरच बोलतो. कारण सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे, ही योजना ज्या विभागाकडून राबवली जाते, Panchayat Raj व gram Vikas विभाग, तिथे मी पुणे शहरावर उपाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी. त्यामुळं तुम्हाला माझ्याकडून नक्कीच मदत मिळणार आहे, कारण ही योजनाच Panchayat Raj व gram Vikas विभागाकडून राबवली जात आहे. ही योजनाच काय, बऱ्याचशे असे जेवढेही आपले योजना आहेत त्या Panchayat Raj व gram Vikas विभागाकडूनच राबवल्या जातात आणि डायरेक्ट मी त्या योजनांवरच काम करते, त्यामुळे तुम्हाला अडचणी ज्या येत आहेत त्या नक्कीच माझ्या माध्यमातून सॉल्व्ह होणार आहेत. पुढे आपण माहिती घेणार आहोत की या योजनेच्या अंतर्गत कोणाकोणाला लाभ मिळणार नाही या योजनेचा आपण ती थोडक्यात माहिती घेऊया. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Panchayat Raj व gram Vikas विभाग भारत सरकार यांच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत हा सर्वे सुरू करण्यात आलेला आहे. तर जो सर्वे आहे, जसं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे, मी पण सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या फोनवर हा सर्वे करू शकता, पण त्याचबरोबर हा जो सर्वे आहे तो दोन प्रकारे होणार आहे. म्हणजे अगोदर हा तुम्ही तुमच्या फोनवर सर्वे करू शकत नव्हतात, पण आता तुम्ही तुमच्या फोनवर हा सर्वे करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला दोन ॲप डाउनलोड करावे लागणार आहेत. ते ॲप ॲप कुठले आहेत काय त्याची सर्व माहिती मी ऑलरेडी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, जेणेकरून तुम्हाला ते दोन ॲप डाउनलोड करून तुमचा सर्वे करता येईल योजनेच्या अंतर्गत. दुसरा जो सर्वे आहे तो gram Panchayat च्या अंतर्गत हा सर्वे होणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणजे दोन प्रकारे हा सर्वे होणार आहे, तर gram Panchayat च्या अंतर्गत पण होणार आहे आणि तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता. असे दोन प्रकारे ह्या योजनेचा सर्वे होणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. आता आपण जाणून घेऊया तो मुद्दा असा आहे की या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही आता आहोत, जेणेकरून तुम्हाला जे प्रश्न पडले असतील की आम्हाला लाभ मिळेल का, आम्हाला लाभ मिळेल का, तर ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल आता आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला सविस्तर समजेल. व्हिडिओ स्किप करून अजिबात जाऊ नका, अर्धवट माहिती घेऊन गैरसमज करून घेऊ नका. हा जो सर्वे असणार आहे तो बेघर आणि कच्च्या घरांचा सर्वे असणार आहे. म्हणजे जे लोक बेघर आहेत, ज्यांना घर अजिबात नाही, राहण्यासाठी कुठेच घर नाही, जागा नाही, अशा लोकांसाठी हा सर्वे असणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे कच्चे घर आहेत, म्हणजे कच्चे घर म्हणजे कसं कुडाचं असेल किंवा माती, असे जे कच्चे घर असतात ना, जे एक पाऊस आला की लगेच त्या पाण्यामध्ये वाहू शकतात, अशा लोक घरांना कच्चे घर म्हणतात. तर त्या कच्च्या घरांसाठी हा सर्वे असणार आहे. त्याचबरोबर हा सर्वे जे घरकुलच्या यादीत होते पण त्यांना लाभ मिळाला नाही किंवा ते ते अपात्र होते परंतु आत्ता पात्र आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी सर्वांसाठी हा सर्वे असणार आहे. तर नक्कीच हा सर्वे तुम्ही करू शकता. जर तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल, तुम्ही अपात्र झाला असाल पण आता तुम्ही पात्र आहात, तर तुम्ही सुद्धा तुम्ही या योजनेचा सर्वे करू शकता. तुम्ही स्वतःही करायचा आहे आणि gram Panchayat सुद्धा करणार आहे. आलं लक्षात? तर ते जे नवीन जे मुद्दे आहेत की तुम्हाला लाभ मिळणार नाही ते सुद्धा आपण जाणून घेऊ. तर पहिला जो मुद्दा, यामध्ये लाभ कोणाला मिळणार नाही त्याचा पहिला मुद्दा असा आहे, एक, यामध्ये लाभार्थी अपात्र होऊ शकतात. म्हणजे हे जे मुद्दे मी सांगणार आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही अपात्र होऊ शकता. जरी तुम्ही फॉर्म भरला तरी सुद्धा तुम्ही अपात्र होणार, किंवा मग तुम्ही फॉर्म भरला असेल आता किंवा भरणार असाल तरी तुमचा फॉर्म हा अपात्रच होणार आहे. त्यामुळे फॉर्म भरायच्या अगोदरच हे मुद्दे जाणून घ्या, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरायला जाणारच नाही, बरोबर ना? तर यामध्ये ज्यांच्याही कुटुंबामध्ये तीन चाकी किंवा चार चाकी वाहन आहे अशा लोकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. एक. दुसरं, तीन चार चाकी कृषी उपकरण असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर पन्नास हजारापेक्षा जास्त क्रेडिट मर्यादा असलेलं जर क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असेल, म्हणजेच पन्नास हजारापेक्षा जास्त मर्यादेचं जर क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तीन झाले. चौथा मुद्दा आहे, कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीला असेल तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर पाचचा जो पाचवा जो मुद्दा आहे तो असा आहे, शासनाकडे बिगर कृषी व्यवसाय असणारे कुटुंब या योजनांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर सहावा जो मुद्दा आहे तो असा आहे, कुटुंबातील कोणताही सदस्य जर मंथली महिन्याला पंधरा हजारापेक्षा जास्त पगार घेत असेल तर अशा कुटुंबांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर सातवा जो मुद्दा आहे, जे लोक आयकर भरत असतील म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असतील त्यांना सुद्धा योजनेचा लाभ मिळणार नाही. सहा आठवा जो मुद्दा आहे तो व्यवसाय कर जर तुम्ही भरत असाल, म्हणजे व्यवसाय आपला असतो, बिझनेस असतो, बिझनेस टॅक्स जर तुम्ही भरत असाल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर नववा जो मुद्दा आहे, अडीच एकर किंवा त्यापेक्षा जास्त बागायत जमीन असेल तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्याचबरोबर दहावा जो मुद्दा आहे, पाच एकरपेक्षा जास्त परंतु जिरायत जमीन असणारे कुटुंब या कुटुंबांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे असे दहा दहा प्रकारचे कुटुंब आहेत ज्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता ह्याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. हे दहा मुद्दे तुमच्या लक्षात आले का, कोणाकोणाला लाभ मिळणार नाही, मी ते सांगितलेले दहा मुद्दे आहेत. तर ह्या दहा मुद्दे ज्यांचेही आहेत त्यांना म्हणजे हे दहा कॅटेगरीमध्ये जे कुटुंब बसतात त्या कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुठल्या योजनेचा? घरकुल योजनेचा. आलं लक्षात? आता पुढे पाहूया आपण. हे दहा मुद्दे आपण सांगितले, तुमच्या लक्षातही आले. म्हणजे तुम्ही फॉर्म भरलात तरी सुद्धा तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, तरी तुमचा फॉर्म हा अपात्र होणार आहे. आलं लक्षात? आता पुढचा मुद्दा, हा जो सर्वे आहे, जसं मी मागाशी सांगितले, हा सर्वे दोन प्रकारे होणार आहे, एक ग्रामपंचायतच्या अंतर्गत आणि एक तुम्ही स्वतः करणार आहात, बरोबर. आता आपण स्वतः कसं करणार आहोत तर ते सांगितले मी तुम्हाला, ते ॲप वगैरे डाउनलोड तुम्हाला दोन करावे लागणार आहे, त्या ठिकाणी तुमचा फेस स्कॅन असणार आहे. त्या संदर्भात वेगळा व्हिडिओ ऑलरेडी दिला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आता जो जो एक सर्वे ग्रामपंचायतकडनं होणार आहे तो याबद्दल मी आता इथं व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी तुमचं Aadhaar card, bank passbook, job card हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. कुठले? आधार कार्ड, बँकेचं पासबुक, त्याचबरोबर जॉब कार्ड, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत.
त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा लागणार आहे आणि हे तुमच्याकडे जर असेल तरच तुमचा सर्वे होणार आहे या योजनेच्या अंतर्गत. आलं लक्षात? आणि जेव्हा हा तुमच्या घरकुल योजनेसाठी सर्वे होईल त्यावेळेस तुम्हाला तुम्ही स्वतः त्या ठिकाणी हजर पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही ह्या सर्वेसाठी अप्लाय केला आहे किंवा तुमच्या कुटुंब तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे किंवा तुम्ही लाभार्थी होणार आहात किंवा तुम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे, जे काही असेल, जेव्हा ह्या योजनेचा सर्वे होईल, जेव्हा gram Panchayat अधिकारी सर्वे करतील त्यावेळेस ज्या व्यक्तीच्या नावावर हे घरकुल मंजूर झालेलं आहे किंवा ज्या व्यक्तीने फॉर्म भरलेला आहे ते व्यक्ती त्या ठिकाणी त्या त्यावेळेस उपलब्ध पाहिजे. त्याशिवाय ह्या घरकुल योजनेचा सर्वे होणार नाही. आलं लक्षात? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो मी आता तुम्हाला सांगितला. तर ही सगळ्यात महत्त्वाची माहिती होती जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामध्ये जॉब कार्ड तुमचं खूप महत्त्वाचं आहे आणि जॉब कार्ड संदर्भात सुद्धा आपण सर्व माहिती सांगितलेली आहे. तरी सुद्धा थोडक्यात या ठिकाणी जॉब कार्डसाठी जॉब कार्डची तुम्हाला माहिती सांगणार आहे मी. किंवा ह्याच्यावर जॉब कार्डवरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर जॉब कार्ड संदर्भामध्ये तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला जॉब कार्ड संदर्भामध्ये येणाऱ्या काळात व्हिडिओ शेअर करते, म्हणजे तुम्हाला जॉब कार्ड काढायला सोपं जाईल. पण जॉब कार्ड तुम्हाला असल्याशिवाय जोपर्यंत तुमच्याकडे जॉब कार्ड नाही तोपर्यंत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मला असं वाटतं मी सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत की कोणाला योजनेचा लाभ मिळणार नाही, ह्याच्यावरच आपला आजचा व्हिडिओ होता. आणि त्याचबरोबर हा दोन प्रकारे जो सर्वे होणार आहे, जो ॲपदार ॲपद्वारे होणार आहे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलाय. gram Panchayat कडून सुद्धा हा सर्वे होणार आहे या योजनेचा, त्याची पण तुम्हाला माहिती सांगितली. काही अधिकारी असतील तो ते लोक ह्या योजनेचा सर्वे करणार आहेत आणि तुम्ही स्वतः सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध असला पाहिजेत. जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला वाटतंय की आपले व्हिडिओ चांगले आहेत तर नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा. जास्तीत जास्त हा ग्रामीण भागामध्ये आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना समजेल की त्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे का नाही घ्यायचा आहे, ते ते ह्याच्यासाठी पात्र आहेत का नाही. आपला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येणार आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता आणि लाईक सुद्धा करू शकता आणि कमेंट मात्र अवश्य करा, जेणेकरून मला तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ व्हिडिओ परत शेअर करायला आवडेल. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.